नमस्कार, Sanmita's Recipe मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर आज आपण पाहणार आहोत सागोती वडे आणि मालवणी चिकन. तर चला रेसिपी पाहूया. वड्याचं पीठ मळायच्या आधी आपल्याला भात शिजवून घ्यायचं आहे. इथे मी पाव वाटी साधा तांदूळ वापरला आहे. ह्याऐवजी तुम्ही इंद्रायणी किंवा बासमती तुकडा वापरू शकता. आता आपल्याला हा तांदूळ दोन ते तीन वेळा धुवून घ्यायचा आहे. गॅसवरती आता भात शिजायला ठेवायचा आहे. मी पाव वाटीसाठी दोन वाटी पाणी इथे वापरलेलं आहे. भाताला इथे उकळी आलेली आहे. पळीने आता आपण मिक्स करून घेऊ आणि मी गॅसची फ्लेम ही मीडियमच ठेवलेली आहे. आता आपल्याला हा पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. भात आता शिजलेला आहे. आता आपल्याला हा भात एकदम गरगरीत करून घ्यायचा आहे. जसं इथे मला पाणी आता भातामध्ये कमी वाटते, मी आता अर्धा ग्लास अजून पाणी घालणार आहे या भातामध्ये आणि व्यवस्थित खिमाट होईपर्यंत आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. जसं जसं पाणी कमी वाटेल तसं तसं आपल्याला भातामध्ये पाणी घालायचं आहे. इथे आता भाताला मी व्यवस्थित घोटून घेते. अशा प्रकारे घोटून घ्यायचं आहे, नाहीतर दुसरं ऑप्शन तुम्ही भात थोडा थंड करून मिक्सरला पण फिरवून घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला भात शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपला भात शिजून तयार आहे. वड्याचं पीठ भिजवायला घ्यायचं आहे. इथे मी तीन वाट्या वड्याचं पीठ घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये सव्वा वाटी गव्हाचं पीठ, अर्धा चमचा मीठ. मीठ कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. आणि त्यात आता पाव चमचा हळद. पिठामध्ये आता हा शिजवलेला भात आपल्याला घालून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित आपल्याला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हातानेच मळून घ्यायचं आहे. मालवणी वड्याच्या पिठाची रेसिपी मी ऑलरेडी अपलोड केलेली आहे, तर आज मी तुम्हाला वडे करून दाखवणार आहे.
थोडं थोडं पाणी घालून आता पीठ मळून घ्यायचं आहे, कारण की आपण ह्यात शिजवलेला भात पण घातलेला आहे, म्हणून आपल्याला थोडं थोडं पाणी शिंपडूनच पीठ मळून घ्यायचं आहे. कारण की पीठ आपल्याला पातळ नाही मळायचं आहे, एक घट्टसर असं मळून घ्यायचं आपल्याला, कारण की जर पीठ आपलं पातळ झालं तर वडे जास्त तेल शोषून घेतील. तर अशा पद्धतीने आपल्याला आता पीठ मळून घ्यायचं आहे. कोळसा गरम करायला ठेवला आहे मी आता. कोळसा आता या पिठावरती ठेवायचा आहे आणि एक चमचा साजूक तूप आपल्याला ह्यावरती सोडून लगेच झाकण मारून घ्यायचे. आता हे पीठ मी चार ते पाच तास भिजत ठेवणार आहे. ह्या पिठाचे वडे तुम्ही जर हिवाळ्यामध्ये करताय तर तुम्ही आदल्या दिवशी पीठ तुम्ही भिजवू शकता दुपारच्या जेवणासाठी, आणि जर तुम्ही उन्हाळ्यामध्ये करत असाल तर चार पाच तास पुरेसे आहे हे पीठ भिजवायला. पीठ भिजते तिथपर्यंत आपण चिकन मॅरिनेट करून घेऊ. इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट घेतली आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा बेडगी मिरचीचं लाल तिखट आणि अर्धा चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा मीठ. आता हे सर्व मसाले आपल्याला चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचे आहेत. चिकन आता अर्धा तास बाजूला मुरायला ठेवून द्यायचं आहे. तिथपर्यंत आपण आता वाटण करायला घेऊ. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलं आहे. त्यात आता आपल्याला कांदा घालायचा आहे आणि हे कांदे मी तीन मध्यम आकाराचे उभे चिरून घेतलेले आहेत. आता कांद्याला एक मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक मिनटं झालं आहे. आता ह्यात आपल्याला काही खडे मसाले घालायचे आहेत. इथे अर्धा चमचा धणे घेतला आहे, पाव चमचा खसखस, आठ ते दहा काळे मिरीचे दाणे, पाव चमचा सफेद तीळ, एक चक्रफूल, एक मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, जायपत्री, पाच लवंगा, तीन दालचिनीचे तुकडे. आता हे आपण ह्यात घालून व्यवस्थित आता आपल्याला मिक्स करून कांदा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे.
कांदा आता व्यवस्थित खरपूस भाजून झाला आहे. त्यात आता मी तीन इंच आलंचे तुकडे आणि तेरा ते चौदा लसूणच्या पाकळ्या मी घातल्या आहेत आणि आता त्या पण व्यवस्थित आपण या कांद्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता यात सुकं खोबरं किसलेलं घालायचं आहे. इथे हे एक वाटी सुकं खोबरं आहे. खोबरंही आता आपल्याला या कांद्यामध्ये व्यवस्थित खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे कांदा खोबऱ्याचं मसाला आपला भाजून झालेला आहे. थंड करून हे आता मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. पातेल्यात दोन चमचे मोठे तेल गरम करून घेतलेलं आहे. आता त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा आता थोडा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. कांदा आता व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. त्यात आता इथे मी अर्धा चमचा बेडगी मिरचीचं तिखट घालते आणि त्यात आता दोन चमचे घरगुती मालवणी मसाला. तिखट तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीनुसार करू शकता. त्यात आता पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ. मसाले आता व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचे आहेत. दोन मोठे चमचे वाटण मी आता या मसाल्यांमध्ये घालते आणि व्यवस्थित वाटण मसाल्यांमध्ये परतून घ्यायचे. मसाला तीन चार मिनटं मीडियम फ्लेमवर परतून घेतलेला आहे. कडेला तेलही सुटलं आहे. त्यात आता हे मॅरिनेट केलेलं चिकन घालायचं आहे आणि व्यवस्थित आता चिकनही या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण ठेवून आता तीन ते चार मिनिटं लो फ्लेमवरती वाफेवरती शिजवून घ्यायचे. तीन ते चार मिनटे इथे झालेली आहेत. तुम्ही पाहू शकता चिकनला तेलही सुटले. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक ग्लास गरम पाणी घालून चिकनमध्ये ओतायचं आहे आणि आता चिकन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. झाकण ठेवून आता पाच मिनिटे लो फ्लेमवरती आपल्याला चिकन शिजवून घ्यायचं आहे. पाच मिनटं इथे झालेली आहेत. आता आपण चिकन किती शिजले ते पाहूया, चेक करूया. इथे सत्तर टक्के तरी चिकन शिजलेलं आहे. अजून आपल्याला पाच मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे.
पाच मिनटं झालेली आहेत. चिकन पण आता पूर्णपणे शिजलेलं आहे. तुम्हाला ग्रेव्ही घट्ट किंवा पातळ जशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता आणि चिकनमध्ये घालताना नेहमी गरम पाणीच घालावं. तर इथे आपलं मालवणी चिकन तयार आहे. आता आपण गॅस बंद करू आणि सागोती वडे करायला घेऊ. वड्याचं पीठ आता इथे व्यवस्थित छान मुरलेलं आहे. आता दोन मिनटं ह्या पिठाला आपण मळून घेऊ. पीठ इथे व्यवस्थित छान असं सैलसर झालेलं आहे. अशा प्रकारे आता आपल्याला व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. ते इथे आपलं वड्याचं पीठ तयार आहे. इथे मी प्लास्टिकच्या पिशवीचा वापर केलेला आहे. पिठाचा आता एक गोळा घेऊन आपल्याला पिशवीला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. त्यावर गोळा ठेवून बोटाच्या सहाय्याने आपल्याला व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे आणि इझिली प्रेस होतं. अशा प्रकारे आपल्याला हा वडा थापून घ्यायचा आहे. कढईत आता तेल गरम झालेलं आहे, त्यात आता मी वडा सोडते आणि झाऱ्याच्या मदतीने आपल्याला हळूहळू वडा प्रेस करायचा आहे, म्हणजे फुलून वडा वर येतो. तुम्ही पाहू शकता. आणि आता आपल्याला दुसरी बाजूही तशीच वड्याची तळून घ्यायची आहे. इथे आपला वडा तयार झाला आहे. दुसरा वडाही आता मी तुम्हाला करून दाखवते. बोटाच्या मदतीनेच आपल्याला हळूहळू असा प्रेस करून घ्यायचा आहे वडा आणि जास्त पातळी थापायचं नाही, थोडा जाडसर ठेवायचा आहे. आता हाही वडा इथे तयार झालेला आहे. तेल गरम झालेलं आहे म्हणून गॅसची फ्लेम मी मीडियमवरतीच ठेवलेली आहे. झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हळूहळू वडाला प्रेस करायचं आहे, तो फुलून वर येतो. आणि आता दुसरी बाजूही आपण तशीच तळून घेऊ आणि हे वडे खायलाही तितकेच टेस्टी लागतात. बाकीचे वडेही मी आता असेच करून घेते. तर इथे मालवणी चिकन तयार आहे. तुम्ही रंगही पाहू शकता की किती सुरेख आलेला आहे. मालवणी चिकन हे वड्यांबरोबर खायला तितकं टेस्टी लागतंच आणि हे वडे चहाबरोबरही खूप छान लागतात. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा.
सागोती वडे आणि मालवणी चिकन ची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.